फाल्गुन महिना येताच सर्वांना उत्सुकता लागते ती होळीची. होळी हा आपल्या महत्त्वाच्या सणांपैकी एक सण. मराठी वर्षाच्या सरतेशेवटी येणारा सण म्हणजे होळी. धुलिवंदन, रंगपंचमी, फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. होळी म्हणजे आनंदाचा सण, द्वेष, दुःख विसरून एकाच रंगात रंगून जाण्याचा सण. हा केवळ एक सण नाही तर एक भावना आहे जी आपल्या सर्वांच्या मनात वसते. होलिका दहनाप्रमाणे आपणही आपल्यातील वाईट गुणांचा त्याग करून चांगले गुण आत्मसात करायला हवे. होळीच्या रंगात रंगून जात सर्वजण एकसारखे दिसतात. तसेच जात, धर्म, पंथ यांच्या पलीकडे जाऊन आपण सर्व एकच आहोत ही शिकवण आपल्याला होळी देते. होळी सणासाठी बाजारात विविध स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. सणानिमित्त दुकाने सजली आहेत. यामध्ये पिचकारी, मुखवटे आणि कलर विक्रीसाठी ठेवलेले पाहायला मिळत आहेत. लहान मुलींसाठी बार्बी डॉल, प्रोझोन डॉल तसेच पाईप्समध्ये विविधता बाजारपेठेत दाखल झाली आहे. याच्या किमती तीस ते तीनशे ऐंशी रुपयांपर्यंत आहेत. मुलांमध्ये छोटा भीम, डोरेमॉन, सॉरड, टॉम तसेच पिचकारींमध्ये विविध नमुने, गन्स, इंडियन पाईप्स व टँकर आले आहेत. टँकरची किंमत तीनशे ते सहाशे रुपयांपर्यंत आहे. रंगामध्ये साडी कलर म्हणजेच खडी कलर दहा रुपयांपासून ते ऐंशी रुपयांपर्यंत आहे. यामध्ये नव्याने साडी कलरचे कॅप्सूल्स आले आहेत. मुखवट्यांमध्ये लहान मुलांसाठी स्पायडरमॅन, बॅटमॅन, हॅकर, ड्रॅगन व रोबोट टू पॉईंट झिरो हे मुखवटे उपलब्ध आहेत. याच्या किमती ऐंशी रुपयांपासून ते चारशे रुपयांपर्यंत आहेत. होळी हा रंगांचा सण. या दिवशी लोक आपले भेद विसरून एकमेकांना रंग लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची तर जास्तच उत्सुकता असते. मात्र या रंगाचा बेरंग होऊ नये म्हणून घ्यावयाची आहे आपल्याला थोडी काळजी, जी पुढेही आपल्याला फायदेशीरच ठरणार आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
होळीसाठी काही प्रकारचे त्वचाचं म्हणा आणि केसांचं म्हणा केअर करायचं पण एक आवश्यक आहे. कारण हे होळी काही बरोबर आपण केअर घेतलं नाही तर स्किनला, हेअरला एक परमनंट डॅमेज करणारे कलर्समुळं, पाण्यामुळं काही परमनंट डॅमेज पण होऊ शकतो. तर आपण हे समजून घेऊया की होळीच्या अगोदर, होळी खेळण्याच्या टाईमला आणि होळीच्या नंतर स्किनचं आणि केसांचं काय केअर करायला पाहिजे. बिफ होळीच्या प्रिव्हियस नाईट म्हणजे आदल्या दिवशी रात्री बिफोर स्लीपिंग, झोपायच्या अगोदर काही प्रकारचे चांगले मॉइश्चरायझर सर्व स्किनला लावायला पाहिजे. हे नॉर्मल आपलं वॅसलीन असू शकतो, कोकोनट ऑइल असू शकतो, कॅस्टर ऑइल असू शकतो आणि तुमचं कुठलंही रोज वापरणारं एक चांगलं मॉइश्चरायझर असू शकतो. फुल तुमचा फेस म्हणा, नेक म्हणा, हात, पाय सगळ्याकडं भरपूर अमाऊंटमध्ये लावायला पाहिजे. स्किन चांगल्या रीतीनं मॉइश्चराईज करावं लागणार. ही आहे होळीच्या पहिल्या दिवशीची तयारी. होळीच्या दिवशी काय काय करावं लागणार? होळी एक सण आहे, आपण फुल डे टाईममध्ये खेळतो, उन्हामध्ये खेळतो. आजकाल टेम्परेचर्स पण खूप वाढलेले आहेत. तर आपण एक चांगल्या प्रकारचं एक एस पी एफ फिफ्टीच्या वरचं एक सनस्क्रीन वापरायला पाहिजे. चेहऱ्याला, नेकला, ओपन असलेल्या हातांना चांगलं सनस्क्रीन सकाळी उठून लावायला पाहिजे. फुल शर्ट्स, कॉटनचे फुल असलेले शर्ट्स म्हणा, एक डोक्यावर एक कॅप म्हणा घातलेलं पण चांगलं असतं. कॉटनचे कपडे बरे राहणार. लेडीज वगैरे केस लांब सोडण्यापेक्षा असं ते बंद करून काहीतरी त्याला हे करून टायअप केलेलं चांगलं असते, तर केसात जास्त कलर पण उडणार नाही. आणि आता गोष्ट आली ते कलर्सचं. आता आपण हे बघतो की आजकालचं काही मुलं वगैरे ते खडीचं कलर काय असतात, काय ते सिल्वर कलर, गोल्डन कलर, ते एकदा लावलं तर सात आठ दिवस ते स्किनमधून निघत नाही. त्याचे खूप सारे साईड इफेक्ट स्किनवर पण असू शकतात. ऑर्गॅनिक कलर्स म्हणा, गुलाल म्हणा, पावडर बेस्ड कलर्सच वापरा. युजली प्लांट बेस्ड काय ऑर्गॅनिक कलर्स असतात, काही गुलाल असतो, आजकाल वेगळ्या वेगळ्या कलरचे पण गुलाल मिळतात, ते खेळलेलं बरं असतो. पावडर फॉर्म बरं असतो पाण्यापेक्षा, कारण काही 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 प्र टाईमला घाण पाण्यामुळे पाण्यामुळे सुद्धा स्किन अलर्जी म्हणा, स्किनला खाज पडणे, ऑइल पेंटमुळं खाज पडणे, स्किनला एक एकदा चेहऱ्याला कलर लावलेला खूप महिन्यापर्यंत असं चेहरा वगैरे काळा पडतो, हे आम्ही बघितलेलं आहे. केसांसाठी पण प्रिव्हियस नाईट, होळीच्या अगोदरच्या दिवशी केसांना पण जरा चांगल्या प्रकारचे ऑइल म्हणा, कोकोनट ऑइल म्हणा वगैरे लावलेलं बरं असतो. काही प्रकारचे कलर्स डोळ्यात गेले, काही प्रकारचं पाणी डोळ्यात गेलं तर डोळे रब वगैरे करायचं पण आपण अवॉइड करायला पाहिजे आणि शक्यतो स्वच्छ पाण्यानं ते इमिडिएटली ते डोळे धुवायला पण पाहिजे.
पण एक एकदा आम्ही असे प्रकार बघितलो, काही प्रकारचे वॉटर बलून्स वगैरे डोळ्याला ते लागून डोळ्याला मार बसलेले प्रकार पण आहेत. असं असलं तर तुम्ही इमिडिएटली एका आय स्पेशलिस्टला, ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टला कन्सल्ट करायचं गरजेचे आहे. आता समजा तुम्ही होळी तेन खेळला, सगळं प्रिकॉशन्स घेतला, होळीच्या नंतर काय करावं लागणार, कसं ते कलर तेन धुवायला पाहिजे ते पण इम्पॉर्टंट. तुम्ही होळीच्या इमिडिएटली नंतर पूर्णपणे स्वच्छ धुवायला लागतील, सगळे कलर तुम्हाला वॉश करावे लागतील. युजली चेहऱ्याला एक सोप फ्री क्लेन्झर, एक माइल्ड जेंटल क्लेन्झर वापरायला पाहिजे, कारण सोपमुळे पण एक एकदा स्किन ड्राय पडतो, एक्स्ट्रा इरिटेशन होतो. So soap free mild cleansers वगैरे वापरायला पाहिजे. आणि केसांना एक S L S free shampoo plus conditioner वापरलेलं पण बरं असतो. इमिडिएटली आंघोळ केल्यानंतर एक परत एक चांगलं मॉइश्चरायझर स्किनला वगैरे लावायचं आवश्यक आहे. एक एकदा काय मी बघितलं, एक दोन तासाच्या होळीमुळं एक दोन दोन तीन तीन वर्ष त्याचा साईड इफेक्ट आम्ही बघितलो आहे. स्किनला खूप डॅमेज झालेलं पण आम्ही आम्ही बघितलो आहे. तो स्किनचं कसं केअर घ्यायचं हे तुमच्या हाती आहे. So please take care, enjoy your Holi, enjoy responsibly. Thank you.
निसर्ग रंगाची मुक्त उधळण करीत असतो. याच रंगापासून प्रेरणा घेऊन आपणही रंग खेळतो. जणू इंद्रधनुष्यातील सप्तरंग आपल्या आयुष्यात आले आहेत असेच वाटते. रंगपंचमीचे रंग विविध संदेश आपल्याला देतात. Tarun Bharat परिवारातर्फे सर्व वाचकांना होळीच्या व रंगपंचमीच्या शुभेच्छा. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.